हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. प्रथम वक्रतुंडम च एकदंतम द्वितीयकम तृतीयम कृष्णपिंगाक्षम गजवक्त्रम चतुर्थकम. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर आलो. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी येत्या शनिवार दि.३०.१२.२०२३ रोजी आहे. शके 1945, शोभन नाम संवत्सर, उत्तरायण, हेमंत ऋतू, मार्गशीर्ष मास, कृष्ण पक्ष. मित्रांनो, मुंबई विभागात चंद्रोदय रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी आहे. कोणत्याही प्रकारचे अशोच जर आले तर मात्र श्री गणेश दर्शन घरी किंवा दारी कुठेही घेऊ नका. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना करा. चंद्रोदयापर्यंत उपवास करा. हे 2-3 नियम मात्र अवश्य पाळा मित्रांनो, कधी जर अशोच आले तर. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात शनिवारी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांपासून होत आहे, तर समाप्ती रविवारी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी होत आहे. अर्थात रविवारचा जो वार आहे तो आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचा नाही, कधी संपली तिथी तोही विचारात घ्यायची नाही. शनिवारी एवढ्या उशिरापर्यंत आपणाला श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक होताना कुठेही दिसणार नाही मित्रांनो, 9:45 वाजता. तेव्हा या संकष्टीला अभिषेकयुक्त सेवा आपल्याला मिळणार नाही. यासाठीच आपण श्री गणेश मूर्तीवर रोज नित्य नेमाने श्री गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक घेतलाच पाहिजे असे माझे आवर्जून सांगणे आहे. यज्ञोपवीत धारण केलेच पाहिजे. म्हणजे दर मासी संकष्टीला श्री गणेश पूजणाऱ्या भक्तांवर किंवा केवळ फोटोची पूजा करणाऱ्या भक्तांवर अशी वेळ येणार नाही. कारण बऱ्याच वेळेला असं होते की सकाळच्या वेळेला तिथी हजर नसते चतुर्थी, मग ते तृतीयेचा अभिषेक पकडला जातो, जो नित्य पूजे सेवेमध्ये येतो तो चतुर्थीचा नाही पकडता येत आणि त्यानंतर मग अभिषेक करता येत नाही एकदा देवकाळ ओलांडून गेल्यानंतर. तर अशा वेळी मग आपल्याला जवळच्या जागृत श्री गणेश मंदिराचा आधार घ्यावा लागतो मित्रांनो.
मित्रांनो, आपल्या देवघरात शास्त्रमान्य जागृत श्री गणेश मूर्ती असेल तर सकाळचे श्री गणेश पूजन नेहमीप्रमाणे अभिषेक युक्त करावे, जेणेकरून श्री गणेशाच्या कोणत्याही मंदिरात आपल्याला जाण्याची गरज कधीच राहणार नाही. जर घरीच जर तुम्हाला देवदर्शन होत असेल, जागृत देवदर्शन, मूर्ती दर्शन, तर मग बाहेर कशासाठी आपल्याला लाईन लावत उभं राहायचंय मित्रांनो? कारण घरी तेच आणि बाहेरही तेच. आपल्या घरच्या देवघरात श्री गणेशाचा केवळ फोटो असेल तर आपल्या जवळच्या जागृत मंदिरात आपल्याला चतुर्थी काळात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्यायचे. जमल्यास आपल्यासोबत जमेल तेवढे आवश्यक पूजा साहित्य घेणे, तीळ तिळाची बाटली उदाहरणार्थ गाय तूप पावशेर म्हटलं तरी चालेल, कापसाच्या मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, फुलांचा हार, गोल ऋतुफळे, 21 मोदक, 21 दुर्वांची जोडी इत्यादी. किंवा या साहित्यात आपल्याला काही समजा नाही नेता तर निदान मंदिरातल्या दानपेटीत काहीतरी योग्य अशी रक्कम आपण टाकू शकता, पण फुकट दर्शन घेऊ नका. मंदिरात श्री गणेश मूर्तीची पंचोपचार पूजा भक्तांच्या गर्दीमुळे स्वतःला जर जमत असल्यास करा किंवा नुसतेच मनोभावे गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन सोबत आणलेले पूजा साहित्य बाप्पाला अर्पण करा. श्रद्धेने तीर्थप्रसाद घ्या. श्री गणेशाला एक प्रदक्षिणा घाला. यानंतर जागा असेल तिथे खाली आसनावर बसून श्री गणेश स्तोत्राचा पाठ करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना 10 मिनिटे करा. गायत्री मंत्र घ्या. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. किंवा 5 मिनिटे ओम गण गणपते हा मंत्र जप करा. तुम्हाला जो योग्य वाटेल तो करा. जशी वेळ असेल त्याप्रमाणे आपण मंत्र जप करू शकता, पण किमान 5-10 मिनिटे तरी हा मंत्र जप आपल्याला घ्यायला हवा. मंदिराबाहेर पडताना परत एकदा बाप्पाचे दर्शन घ्या. पूजेत काही चूक झाली असेल तर क्षमा याचना करा आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून मंदिराबाहेर या. मित्रांनो, आता ही झाली मंदिरातली. यानंतर आपल्याला आपल्या घरी चंद्रोदय करायचे श्री गणेश पूजा या संबंधी आता थोडक्यात आपण पाहूया मित्रांनो. तर रात्री देवघर स्वच्छ करा. एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात सर्वांच्या काळीने व फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका मित्रांनो. सर्व पूजा साहित्य देवघरात प्रवेश करा. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाची फुल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम चैतन्य महापुरुषाय नमो. ओम श्री कुलदेवताय नमो. ओम श्री गुरुदेवताय नमो. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. स्थान देवताभ्यो नमो, ग्राम देवताभ्यो नमो, वास्तुदेवताभ्यो नमो, नवग्रह आदित्य नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संत ऋषी मुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना ईश्वर भक्तांना नमो नमः. अशा प्रकारे सर्व देवतांचा नमस्कार करा. स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा आणि रक्षासूत्र देखील बांधा मित्रांनो, लाल रंगाचे किंवा भगव्या रंगाचे. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा, पृथ्वी मातेला नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम करा. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशेत बसूनच मृगी मुद्रेने शिंपडायचे आहे. आणि आता आचमन करा. मंत्र म्हणत असाल तर म्हणा, प्राणायाम करा, देवाधिकांना वंदन करा, असे गणपती अधिकांची प्रार्थना करा, देश कालादींचा उच्चार करा. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्त मानसद्य प्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शनिवार शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे आश्लेषा नक्षत्रे विष्कंभ योगे बहुकरणे संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडापा मनु गोत्रात उत्पन्न मोहपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्र जप करिष्ये. मित्रांनो, आता याच ठिकाणी हा संकल्प संपलाय, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देऊ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपते नमः. पूजेला आता आपण प्रत्यक्ष सुरुवात केलेली आहे मित्रांनो. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. धूप पेटून धूपाची पूजा करा. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंखदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. कलशाची पूजा करा. कलश मांडायचा आहे. जर आपण रेग्युलरली नेहमीच रोजच आपण कलश स्थापना करत असाल तर वेगळा स्थापना करायची गरज नाही कलशाची, पण नसाल तर मग मात्र आपल्याला कलश स्थापना करायला हवा. साध्या पद्धतीने करा, असं नाही की खूप त्याला खूप सजवायला पाहिजे, असं काही नाही. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाचा फोटो व गणेश मूर्ती असेल तर फुलांनी सोडे पाणी शिंपडा. ओम श्री गणेशाय नमः. स्नानं समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तामनात सोडा मित्रांनो. श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल अक्षत. ओम श्री गणेशाय नमः. गंधाक्षत चंदनम हरिद्रा कुंकुम समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला 21 दुर्वांची जुडी वाहा. ओम श्री गणेशाय नमः. दुर्वांकुर्णीच समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. नानाविध पुष्पाणि च समर्पयामि. नमस्कारं करोमि. शक्यतो लाल रंगाची फुले वाहा. श्री गणेशाला धूप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. धूपम माग्रपयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करोमि. शाकाहारी नसाल तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणां करोमि. स्वतः भोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कारं करोमि. आणि जर आपण शाकाहारी असाल तर पूर्ण नैवेद्याचे ताट दाखवा. तेच ताट आपण घरातील कोणीही घेऊ शकता, शक्यतो घरमालकांनी घ्यावे. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार करावा, ज्या राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी प्रार्थना क्षमा प्रार्थना घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तामणात सोडावे. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळविना 10 मिनिटे करा मित्रांनो. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् किंवा ओम गण गणपती नमः हा मंत्र जप आपण 5 मिनिटे करू शकता मित्रांनो. मित्रांनो, आता प्रत्यक्ष उगवत्या चंद्राची पंचोपचार पूजा करा, अर्थात गंधाक्षत, फुल, धूप, दीप आणि महानैवेद्य या उपचारांनी पूजा करा मित्रांनो. अशा प्रकारे श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त विधिवत पूजा रात्रीच्या वेळी चंद्रोदयानंतर करावी मित्रांनो. आणि मगच उपवास सोडायला सर्वांनी बसावे व उपवास कर्त्यांनी बसावे मित्रांनो. श्री गणेशाची सेवा करून श्री गणेशाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि शीघ्र फळ प्राप्त होण्यासाठी आपण कायमस्वरूपी विधिवत जानवे जोड धारण करा, हे माझे आवर्जून सांगणे आहे. अशा प्रकारे स्वधर्माचरण करण्याने आपल्या नावे पुण्य जमा होते, आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्त जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.